निवडणुकीचा जो रणधुमाळी दिसायला पाहिजे तसंच या ठिकाणी शहरामध्ये कुठेही जाणवत नाही आहे. तरीच देखील आपण चोपडा शहरातील जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या मनातील नगरसेवक आणि नगराध्यक्ष कसा असावा आपण आता जाणून घेऊ. काय वाटतं आपल्याला, कसा असावा आपला नगरसेवक आणि नगराध्यक्ष?
आपला नगरसेवक आणि नगराध्यक्षांकडनं जनतेच्या खूप माफक अपेक्षा असतात. आपल्याला रस्ते, वीज व पाणी पुरवठा ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत. चोपडे शहरात सध्या 8 दिवसाआड, 9 दिवसाआड पाणी येतं. काही काही एरियात रात्री 2 वाजेला येतं, कुठे 4 वाजेला येतं, 3-3 तास पाणी वाहत राहतं. त्यापेक्षा नगरपालिकेने एक दिवसाआड पाणी द्यावं, एकच तास द्यावं. जनतेच्या, चोपड्याच्या जनतेच्या फार काही जास्त अपेक्षा नसतात प्रशासनाकडनं. रस्त्यावर फपुटा आहे, धूळ आहे आणि घरात पाणी नाही तोंड धुवायला, असे विषय असतात. 8-8 दिवस पाणी भरून ठेवलं जातं. लहान लहान पाण्यांमध्ये सगळ्या महिला पाणी भरून ठेवतात, त्याच्यामुळे मच्छर वाढतात आणि रोगराई पसरते.
आप्पा, तुम्ही वयोवृद्ध आहे, बरेच जण नगरसेवक आणि नगराध्यक्ष पाहिलेले आहेत. आता नगर अध्यक्ष आणि नगरसेवकांची निवडणूक सुरू आहे, तर कसा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पाहिजे, कसं वाटतं आपल्याला? म्हणजे त्यांनी देखील आता या जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष आहे यांना देखील त्यांनी हात जोडलेले दिसून येत आहे. काय वाटतं काका, काय वाटतं तुम्हाला
नगरसेवकाने एकच लक्ष द्यायचं, आपल्या आपल्या वार्डाला किती दिवसाने पाणी येतं, किती दिवसाने पाहिजे, कर्म म्हणजे नागरिकांच्या समस्या ऐकून मग नियोजन करायचं पाण्याचं.
जे आपण पाहतोय की नेते मंडळी जे आहे ते ते सोयीनुसार
सोयीनुसार, त्यांच्या सोयीनुसारच काम करतात.
त्यांच्या सोयीनुसार ते पक्षही बदलत आहे आणि त्याच्याबद्दल काय बोलणार?
नाही, ते पक्षाच्या बाबतीत नाही आपल्याला बोलायचं, ते कसंही बदलो पण नगरसेवक असा पाहिजे.
काय वाटतं काका तुम्हाला, काय वाटतं या?
पक्षाच्या तर काही महत्त्वच राहिलं नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. असंही महाराष्ट्रात कुठल्याच पक्षाच्या कळतच नाही.
कोणी कसा पलटी मारेल.
आज रात्री कोण कोणत्या पक्षात होतं, सकाळी दुसऱ्याच पक्षात चालला गेलेला असतो. त्याच्यामुळे हे मतदान पक्षाकडे पाहून होतच नाही असं माझं मत आहे. हे मतदान फक्त व्यक्ती बघून केलं जातं की कोणतं नेतृत्व शहराला चांगले कामं देऊ शकेल, विकासाकडे घेऊन जाऊ शकेल, ते जनता ठरवेल आणि त्यानुसार जनता सगळं पाहत असते. आजकाल लोक नेत्यांना वाटत असतं जनतेला काही कळत नाही, पण जनता बघते सगळं.
आज जर पाहिलं तर आज जे आपण नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार पाहत आहे, यावरनं तुम्हाला काय वाटतं की ते त्यांच्याकडनं आपली अपेक्षा पूर्ण होईल का?
व्हायला तर पाहिजे, पण सर्वात मोठा प्रॉब्लेम पाण्याचा आहे, तो सॉल्व्ह व्हायला महत्त्वाचे आहे की एका दिवसाआड या 2 दिवसाआड तरी पाणी द्यायला पाहिजे.
आपल्या गेल्या पंचवार्षिकमध्ये जे सत्तेवर होते त्यांनी 2018मध्ये पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन केलं होतं, परंतु अजूनपर्यंत ती पूर्ण झालेली नाही. याच्यावर काय आपण?
ते लवकर पूर्ण होऊन त्याचं नियोजन व्यवस्थित होऊन पाणी वेळेवर सोडायला पाहिजे. पाण्याचे नियोजन होणं गरजेचे आहे.
सगळ्यात महत्त्वाचे विषय जर पाहिलं तर आपण पाणीचा जर इथं दिसून येतो आहे. आप्पा, आपण काय बोलू इच्छिता?
बोला ना, बोला ना आप्पा.
मला पार्ट्यांबद्दल काही बोलायचं नाही आहे, परंतु नगरपालिकेने आपल्या सर्व वार्डांमध्ये प्रत्यक्षात आपल्या प्रेसिडेंट साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे आणि कोणत्या वार्डात कसं पाणी सोडलं जात आहे. पाणी 10-10 दिवस येत नाही आहे, लोकांना पाणी प्यायला मिळत नाही आहे, पाण्याचं प्रेशर चढत नाही आहे, मोटारी लावल्याशिवाय पाणी येत नाही आहे.
सोडलं तर 3-3 तास.
हे कुठली पद्धत आहे अशी?
आता शेजारी.
इतर ठिकाणी आता मोठ्या मोठ्या शहरांमध्ये रोज 24 तास पाणी चालू असतं, पण आपल्या चोपडा शहरामध्ये एवढा मोठा टँक भरलेला आहे, आपल्याला धरण भरलेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला पाणी का मिळत नाही? तर त्याचे काही अपूर्णता असतील तर त्या पूर्ण कराव्या त्यांनी आणि ताबडतोब त्याचं कार्यवाही सुरू करावी. त्याच्यानंतर नवीन पाईपलाईन टाकलेली आहे, ती अजून जोडलेली नाही. त्याच्यानंतर ते पैसे जोडायचे आमच्याकडे लावलेले आहेत, ते म्युन्सिपाल्टीनेच भरायला पाहिजेत पैसे. बाकीचं काय आणखीन रोड वगैरे तर काही अजून होतच नाही आहेत. प्रशासन होतं, प्रशासनाने काही लक्ष दिलं नाही. आता माजी आमदार आहेत आपला, हल्ली जे आमदार आहेत त्यांनी तुकडे तुकडे करून रोड तयार केलेत, बाकीचे धूळ खात फिरतायत लोक. मोटारींचा धूळ उडते, फटफट्यांची धूळ उडते, तर त्या धुळीमुळे पण लोकांना खोकल्याचा त्रास होतो आहे. तर हे काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि रस्ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजेत.
आपल्याला काय वाटतं? आपण या मतदार आहे, आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा एकच आहे, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या त्वरित सोडवाव्या आणि वेळोवेळी व्यवस्थित नियोजन करून कामं करावे.